कल्पना करा, एक 9 वर्षाचा छोटा मुलगा साताऱ्यातल्या शाळेच्या पायऱ्यांवर बसलेला, तहानलेला, दमलेला, पण त्याला पाणी मिळत नाही. कारण काय तर त्याच्या जातीला पाणी पिण्याची परवानगी नव्हती. तो छोटा मुलगा पुढे जाऊन भारताचं संविधान लिहिणार होता. तो म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर. लहानपणापासूनच बाबासाहेबांनी अमानुष अपमान सहन केला. शिक्षक त्याच्या वहीला हात लावत नव्हते. वर्गात त्याला वेगळं बसवलं जात होतं. पण तो मोडून पडला नाही. त्याने ठरवलं, उत्तर द्यायचं आणि ते उत्तर द्यायचं तर कशाने, तर ते शिक्षणाने. तुम्हाला ठाऊक आहे का, बाबासाहेबांनी न्यूयॉर्कमधल्या कोलंबिया विद्यापीठात आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेतलं. त्या काळी भारतातील सधन लोकांनीही परदेशी शिक्षण घेणं कठीण होतं. पण एका अस्पृश्य मुलाने केवळ परदेशी शिक्षणच नाही, तर अनेक डॉक्टरेट मिळवून दाखवल्या. विचार करा, विचार करा, समाजाने सतत तू काही नाहीस असं सांगितलं तरी एवढं मोठं स्वप्न पाहण्याचं धाडस कसं आलं असेल? जर तुम्ही त्याच्या जागी असता तर हार मानली असती का? लढा दिला असता? कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्ही काय केलं असतं. पण बाबासाहेबांची कथा फक्त त्यांच्यापुरतीच नाही, ती आहे लाखोंच्या उन्नतीची. त्यांनी स्त्रियांसाठी, शोषितांसाठी, शिक्षण व नोकऱ्यांमध्ये समान हक्कांसाठी लढा दिला आणि आपल्याला दिलं सर्वात मोठं अस्त्र. तो अस्त्र म्हणजेच भारताचे संविधान, जे प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वातंत्र्य आणि समानतेची हमी देतं. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही मताधिकार वापरताना, मोकळेपणाने बोलताना किंवा सन्मानाने जगताना त्या मुलाला, त्या थोर महापुरुषाला नक्की आठवा, जो पाण्याचा घोटही मिळत नव्हता. आठवा बाबासाहेबांना. त्यांचं आयुष्य आपल्याला एकच शिकवतं, शिक्षण, शिक्षण, केवळ शिक्षण हा.